आपण सक्षम आहो. इतरांनी आपली चिंता करावी लागेल. आपल्याला इतरांची चिंता करण्यापेक्षा कोणी समजू नका की कोणी बाहुबली आहे आणि म्हणून ते निवडून येणार आहे, की कोणी काय आहे. किती बाहुबली लोकांना आम्ही निवडून दिलेलं आहे मागच्या काळामध्ये हे आम्हाला माहित आहे. कोणी काही असा विचार करू नका की कोणाच्याच म्हणजे काय, ठीक आहे, दोन पैसे आणि पैसेमुळे नुसते निवडणूक, पैसे माध्यम आहे, जरूर लागतात, पण पैशाच्यामुळे कोणी समजत असेल की मी निवडूनच आलो असं अजिबात होत नाही. जितके लागतात तेवढे खर्च करावंच लागते आणि ते होणार, पण फक्त पैशाच्या आधारावर कोणी जिंकून येत नाही. लोक पैसे घेतात आणि वोट दुसऱ्यांना ज्यांना जिथे द्यायचे असते तिथे बरोबर देतात. समजने वाले को इशारा काफी है. आणि म्हणून आता जास्त काही बोलायचं नाही आहे, आता कामाला लागा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची एक आपली एक वेगळी ओळख आहे. आपण आहो महायुतीमध्ये, पण आपली ओळख आपण कायम ठेवली आहे. आपण शिवशाहू फुले आंबेडकरांना मानणारा आपला पक्ष आहे. आपण सर्वांना सोबत घेऊन चालणारा पक्ष आहोत, त्याच्यात मध्ये काही दुमत नाही. म्हणजे कोणी असं समजू नये की आम्ही कोणाच्या विचारांनी, सगळ्यांच्या विचारांनी सगळ्यांना सोबत घेऊन चालणार आहोत. आणि त्यामुळे जे आपल्याला मानणारा वर्ग आहे इथे मोठ्या प्रमाणामध्ये ते जेव्हा सगळ्यांचे नाव बघतील ना आणि चिन्ह बघतील तेव्हा आपल्याकडे जास्त त्यांच्या वळण राहणार आहे, हे पण समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळे इतरांना चिंता असली पाहिजे, आपल्याला चिंता आपण म्हणजे नियोजन चांगला करा, मेहनत करा. असं नाही आहे की घरी बसून कोणी आपल्याला वोट घरी बसून देणार आहे असं नाही आहे. काम तर करावंच लागणार आहे, घराघरापर्यंत जावं लागणार आहे. आणि यंग टीमनी जास्त एक वातावरण निर्मिती करण्याच्या काम सुद्धा हे आवश्यक आहे.